मी तर इलेक्शनच्या आधीच हे सांगत होते, माझी सगळी भाषणं काढून बघा, मी जे जे या बजेटमध्ये होईल हे 6 महिने वर्षभर आधीच सांगितलं होतं आणि तसंच बजेट आलेलं आहे. त्याच्यामुळे मला काही नवीन वाटत नाही, मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का मी फक्त इलेक्शन टू इलेक्शन राजकारण करत नाही. मला इकॉनॉमिक्स कळतं आणि राज्याची आणि देशाची परिस्थिती ही धोरणात्मक काय करायची असते, ज्याच्यातून 5-25 वर्ष आपलं राज्य आणि आपला देश हा चांगल्या पद्धतीने पुढे राहील. फक्त आम्ही सत्तेत येऊ या स्वार्थासाठी आम्ही नाही हो राजकारण करत. आपला देश आणि आपलं राज्य हे पुढे गेलं पाहिजे आणि त्याचं फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट म्हणजे FRBM ॲक्टबद्दल अटलजींचा तो ॲक्ट होता, तो मनमोहन सिंग साहेबांनी पुढे नेला. ह्याच्यात सातत्य ठेवून आम्ही नेहमी याची नोंद घेतलेली आहे की FRBM act हा अंमलबजावणी करा आणि आम्ही नेहमी अतिशय प्रांजळपणे नेहमीच कैलासवासी यशवंतराव चव्हाण आपलं अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं कौतुकच केलेलं आहे, कारण का अतिशय चांगला ॲक्ट होता आणि तो राज्याच्या आणि देशाच्या हिताचा ॲक्ट आहे.